नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वडनेर भैरव गावामध्ये संदीप सलादे यांच्या प्लॉटमध्ये. तर त्यांनी Adisol, Kotino हे प्रॉडक्ट वापरले होते. तर ॲडिसॉलमध्ये त्यांना सेटिंग चांगली भेटली, तसेच कोटिनोमध्ये त्यांना नवीन फुलधारणा चांगली मिळाली. अशा पद्धतीने त्यांना चांगले प्रकारे रिझल्ट आले आणि प प्लॉटमध्ये ग्रीनरी वगैरे चांगले आले आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वडनेर भैरव गावामध्ये संदीप सलादे यांच्या प्लॉटमध्ये. त्यांनी Adisol, Kotino हे प्रॉडक्ट वापरलेले होते. त्यांना काय रिझल्ट आले त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. नमस्कार, आपले नाव,
नमस्कार. संदीप सलादे,
मोबाईल नंबर,
त्र्याऐंशी झिरो आठ सत्याहत्तर सत्तेचाळीस सदुसष्ट, वडनेर भैरव.
गाव? तर तुमचा साठ दिवसाचा प्लॉट आहे आर्यमान व्हरायटी.
हो.
तर याच्यामध्ये तुम्ही Kotino, Adisol वापरले, यांचे तुम्हाला काय रिपोर्ट जाणवले?
आम्हाला फुल सेटिंगला, फुलधारणा होण्यासाठी, त्याच्यानंतर पाण्याची घेणारी एकदम म्हणजे चांगल्या प्रवृत्तीची झालेली आहे प्लॉटमध्ये.
म्हणजे फुलकळी चांगली लागली, सेट, हां, चमक व्यवस्थित आणि प्लॉटची ग्रीनरी वगैरे.
हो, चांगलं. फळांची साईज वाढली, चमक येते, एकदम व्यवस्थित झालेले. दरवर्षापेक्षा आम्हाला चांगला अनुभव, चांगला रिझल्ट आलेले आहे. आम्ही दरवर्षी कंपल्सरी हेच वापरू आणि शेतकरी बांधवांना पण सांगू का हे प्रॉडक्ट वापरलं पाहिजे बुवा, चांगले रिझल्ट आहे.
आणि तुम्ही धन्यवाद.
धन्यवाद.